अमृता जोशी पुण्यात राहणारी एक हुशार आणि मेहनती I T engineer होती. तिचं स्वप्न होतं की एक दिवस ती मोठ्या आंतरराष्ट्रीय प्रोजेक्टवर काम करेल. त्या स्वप्नाला सत्यात उतरवायची संधी अखेर आली होती. तिला अमेरिकेत एका वर्षभर चालणाऱ्या प्रोजेक्टवर पाठवलं जाणार होतं. घरात आनंदाचं वातावरण होतं. वडील कौतुकानं पाहत होते. लहान भावाने तिला चिडवत म्हटलं, दीदी, आता अमेरिकेहून चॉकलेट आणायचं विसरू नकोस. आई मात्र शांत होती. आईला माहीत होतं अमृता वरवर हसली तरी तिच्या मनात अस्वस्थता होती. विमानप्रवासाची ही पहिलीच वेळ, त्यातच परदेशात एकटी राहण्याचा अनुभवही नव्हता. आईने स्वयंपाक घरातून अमृताला बोलावलं, काय ग बाळा, तुला आनंद नाही वाटत का? अमृतानं नजर चुकवली आणि मंद स्वरात म्हणाली, आई, पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रवासाला निघते, थोडी भीती वाटते. आई काहीच न बोलता कपाटाजवळ गेली. कपाटाच्या वरच्या कप्प्यातून तिने स्वामी समर्थांची चांदीची छोटी मूर्ती बाहेर काढली. ती मूर्ती आईनं प्रेमानं अमृताच्या हातावर ठेवली. ही मूर्ती तुझ्यासोबत ने. स्वामी समर्थ तुझं रक्षण करतील. संकट आलं तरी त्यांचं नाव घे. अमृतानं मूर्ती घेतली आणि ती पर्समध्ये ठेवली. आईच्या चेहऱ्यावरच्या विश्वासानं तिला थोडा धीर आला. प्रवासाच्या आदल्या दिवशी घरात किंचा गडबड चालू होती. अमृतानं तिच्या बॅगेत कपडे, आवश्यक कागदपत्र नीट ठेवलं होतं, पण काहीतरी राहिल्यासारखं तिला सारखं वाटत होतं. रात्री झोपताना तिला काहीही हालचाल न करता अंथरुणावर पडून राहावं असं वाटत होतं. तिच्या मनात विचारांची जंत्री सुरू होती. आपण प्रवास व्यवस्थित करू शकू ना? काही चुकलं तर? ती शेवटी उठली आणि आईकडे गेली. आई, मला काहीतरी गडबड वाटते, भीती वाटते. आईनं तिच्या डोक्यावरून हात फिरवला आणि म्हणाली, चल, आपण स्वामी समर्थांची आरती करूया. आईनं दिवा लावला आणि दोघींनी मिळून स्वामींची आरती केली. घरातली शांतता त्या मंत्रमुग्ध वातावरणात विलीन झाली. आईनं हसून म्हटलं, स्वामी समर्थ आपल्या पाठीशी आहे, चिंता करू नकोस. त्या रात्री अमृताला झोप लागली, पण मध्यरात्री एक विलक्षण स्वप्न पडलं. स्वप्नात अमृतानं पाहिलं, ती एका प्रशस्त मंदिरात उभी आहे. मंद प्रकाशात स्वामी समर्थ समाधी अवस्थेत आहे. अचानक स्वामी समर्थांनी डोळे उघडले आणि मंद हस्त म्हणाले, बाळा, श्रद्धा आणि सबुरी ठेव. स्वामींचं ते हसू इतकं ममतेनं भरलेलं होतं की अमृताच्या मनातली भीती क्षणात निघून गेली. ती शांतपणे जागी झाली. सकाळी उठल्यावर तिने आईला स्वप्नाबद्दल सांगितलं. आई म्हणाली, हे तर खूप शुभ आहे बाळा, आता तर अजिबात काळजी करू नकोस. प्रवासाचा दिवस उजाडला. संपूर्ण कुटुंब अमृताला विमानतळावर सोडण्यासाठी आलं होतं. विमानतळावर जाताना रस्त्यात आईने शांतपणे म्हटलं, स्वामी समर्थांचं नाव घे आणि निर्धास्त होऊन जा. विमानतळावर बोर्डिंगला जाण्याआधी आईनं अमृताला घट्ट मिठी मारली आणि हळू आवाजात म्हणाली, स्वामी समर्थांचं नाव घे, संकट टळेल. अमृतानं मान डोलावली आणि पुढे निघाली. विमान हवेत झेपावलं. सुरुवातीला सगळं व्यवस्थित चाललं होतं. अमृता खिडकीतून ढ पाहत शांत होती. तिनं पर्समधून स्वामी समर्थांची मूर्ती बाहेर काढली आणि डोळे मिटून प्रार्थना केली. मध्यरात्री विमान महासागरावरून जात असताना अचानक मोठ्या हालचाली सुरू झाल्या. विमान जोरजोरात हलू लागलं. सीटबेल्टचा सिग्नल लागला. पायलटचा आवाज आला, सीटबेल्ट लावा, हवामान खराब आहे. अमृताच्या हृदयाची धडधड वाढली. तिनं शेजारच्या प्रवाशाकडे पाहिलं. सगळे जण जागेवर घट्ट बसले होते. तिच्या मनात भीतीचा कळ उठला. तिनं पटकन पर्समधून स्वामींची मूर्ती बाहेर काढली आणि डोळे मिटून प्रार्थना केली, स्वामी समर्थ, कृपा करा, सुरक्षित पोहोचू द्या. काही वेळानं विमान स्थिर झालं. हालचाल थांबली. पायलटनं जाहीर केलं, We are through the turbulence, thank you for your patience. अमृतानं पर्समधली मूर्ती कपाळाला लावली आणि समाधानानं डोळे मिटले. विमान अमेरिकेत सुखरूप पोहोचलं. विमानतळावरून उतरल्यावर अमृतानं आईला फोन करून सांगितलं, आई, स्वामी समर्थांनी माझं रक्षण केलं. आई हसून म्हणाली, स्वामी समर्थ कोणालाही संकटात सोडत नाही.